नमस्कार. चिपलाई क्रिकेट क्लब आणि चिपळे ग्रामस्थांच्या वतीनं माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या आमदार चषकाचं या ठिकाणी आयोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुनील शेठ पाटील, अंकुश पाटील, शिव पाटील, आपल्या गावातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि ज्यांनी या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत असे पनवेल तालुक्याचे सरचिटणीस विश्वजित पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, अशा या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीच्या मॅची या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की दरवर्षीप्रमाणे तुम्ही मला त्या ग्राउंडवर दिवसा मॅची ते ठेवत होते, पण तो असा मस्त ग्राउंड त्यांना भेटलेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी नाईट मॅचेस ठेवलेल्या आहेत. एक प्रकारची नाईट मॅच ठेवायची म्हणजे थोडीशी डेअरिंग जास्त लागते आणि त्यांनी ती डेअरिंग केलेली आहे आणि मला सफल पण त्यांनी करून दाखवलेली आहे की आता आजचा शेवटचा दिवस आहे आणि म्हणून मी विश्वजितला मनापासून शुभेच्छा देईन, धन्यवाद देईन की अशाच पद्धतीच्या चांगल्या चांगली कामं तुमच्या हातून व्हावीत, लोकांची सेवा करण्याबरोबर लोकांची करमणूकसुद्धा झाली पाहिजे या दृष्टिकोनातनं आपलं सतत लक्ष असलं पाहिजे. सुनील पाटील त्यांच्या बरोबर नेहमी असतात आणि म्हणून या भागामध्ये, या ग्रामपंचायतीमध्ये ही मंडळी यावेळी चांगला चमत्कार करून दाखवतील असा विश्वास मला या निमित्तानं व्यक्त करावासा वाटतो. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व खेळाडूंना म्हटला नितीन काठावले फक्त कार्यकर्ता आहे का, तर मग ते बॉलिंग पण चांगली करून विकेट घेण्याचं काम या ठिकाणी तो करतोय, त्याचं नितीनचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, त्याला शुभेच्छा देतो. आणि कॉमेंट्रीचा विषय झाला, कारण तर कुठलीही गेम असो काय असो, ते कॉमेंटर जर चांगला नसेल सांगणारा तर कुणाला मजा येतच नाही, गप्प गप्प थंडपणे ती मॅच होते. आणि मग इथले दोन्ही कॉमेंटर आज गुरु नाही आले का तुमचे, तर येतात का? या दोघांना पण मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगली अशी कॉमेंट्री तुम्ही करता, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. सर्व खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो, सर्व रसिकांना सुद्धा मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि विश्वजित पाटील आणि त्यांच्या सर्व काय सहकार्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी आपण पाहिलं.